आज अ, तिसंगी सोनके तलाव पंढरपूर या पंढरपूर अ, अ, पाटबंधारे विभागाला आज आम्ही एक नोटीस दिले. त्या नोटीसच्या मार्फत आमची एकच मागणी आहे की सध्या त्या तलावामध्ये असलेली घाणगुण आणि अ, तलाव शक्यतो टेल टू हेडपणे स्वच्छ होऊन मिळावा. आणि कसं होतं आहे, जर तुमचं तलावामध्ये जर अ, कचरा काडी कचरा असेल तर खाल्ल्या शेतकरी फॉर्म द्यायला कानकून करते आणि त्याच्या पण पाणी मिळत नाही. तर अधिकारी वर्गांनी त्याच्यामध्ये लक्ष घालून ते क्लिअर करून द्यावं एवढी आमची अ, शेतकऱ्यांची मागणी आहे.
येत्या वीस तारखेला पाणी नाही सोडलं तर आम्ही आमरण उपोषण किंवा आपलं ठिय्या आंदोलन अशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे. तरी आम्हाला वीस तारखेपर्यंत पाणी मिळावं आणि कालव्यावरचं अतिक्रमण, घाण कुणी टाकलेले, कुणी आमचं रॅम्प आहे, तर त्या संदर्भात शासनानं ठोस भूमिका घ्यावी.
पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे आमदार समाधानदादा आवताडे व सांगोला मतदारसंघाचे आमदार बाबासाहेब देशमुख या दोघांनी ह्या पाण्याच्या संदर्भात लक्ष घालून शेतकऱ्यांची जी मागणी आहे त्या मागणीवर तुरंत काहीतरी अंमलबजावणी करून त्यांना न्याय देण्याची त्यांनी भूमिका निभावावी, ही आमच्या सगळ्या शेतकऱ्यांची विनंती आहे.